काल लोकसभेमध्ये राहुलजी गांधी यांचं एक तासाभराचं भाषण झालं. त्या भाषणामध्ये केंद्र सरकारकडून सातत्यानं व्यत्यय आणण्यात आला. किरण रिजिजू असतील, पियुष गोयल असतील, अनुराग ठाकूर असतील, ही मंडळी भाषण करू देत नव्हती. लोकसभेच्या अध्यक्षांचंही वागणं काल आपण बघितलं. आज निशिकांत दुबे नावाच्या केंद्रीय मंत्र्याने, खासदाराने भाजपाच्या, केंद्र सरकारच्या, आज लोकसभेमध्ये एक ठराव आणला राहुलजींच्या विरोधामध्ये, प्रिव्हिलेज मोशन. राहुलजींचं लोकसभेमधून निलंबन व्हावं, संसदेतून निलंबन व्हावं आणि त्यांना इथून पुढे कुठलीही निवडणूक लढता येऊ नये अशी कारवाई लोकसभा अध्यक्षांनी करावी, सभागृहाने करावी, अशा आशयाची मागणी निशिकांत दुबे यांनी प्रस्तावाच्या माध्यमातून केली. का घाबरतंय केंद्र सरकार? निशिकांत दुबे का घाबरतायत? भारतीय जनता पक्ष का घाबरतोय? ते गिरिराज सिंग असतील, पियुष गोयल असतील, किरण रिजिजू असतील, ते अनुराग ठाकूर असतील, इव्हन मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब, कोणीही सामोरे जायला का तयार नाही? एवढा आकांत तांडव का करताय? बोलू द्या राहुलजी गांधी यांना. अमेरिकेमधला शेतमाल तुम्ही इथं आयात करणार आणि आमच्या शेतकऱ्यांचा शेतमालाचे भाव पाडणार, राहुलजींनी बोलायचं नाही. आपला माल अमेरिकेमध्ये जाताना अठरा ते तीस टक्के निर्यात शुल्क लागणार. आमच्या इथं येणाऱ्या मालावर कोणतंही शुल्क नाही आणि आमचा जो माल अमेरिकेत जाणार त्याच्यावर अठरा ते तीस टक्के शुल्क लावणार. बोलायचं नाही राहुलजींनी. इथला कापड व्यापारी, इथला कापड उद्योजक, इथले हातमागवाले उद्ध्वस्त होणार आहेत. इथला सोयाबीन उत्पादक शेतकरी, इथला दूध उत्पादन करणारे शेतकरी, इथला कापूस उत्पादक, फळ भाज्या उत्पादक शेतकरी देशोधडीला लागतायत केवळ अमेरिकेसमोर एकतर्फी व्यापारी करार तुम्ही केला म्हणून. याच्यावर राहुलजींनी बोलायचं नाही. तीन काळे कायदे राहुलजींमुळे मागे घ्यावे लागले. जीएसटी हा या देशाच्या अर्थव्यवस्थेला मोडून टाकणार आहे हे राहुलजींनी सांगितलं होतं. लॅटरल एंट्री, संघाच्या लोकांना कुठल्याही परीक्षेशिवाय सचिवालयामध्ये क्लास वन ऑफिसरच्या पोस्ट देण्याचं षडयंत्र राहुलजीमुळे हाणून पाडलं. मणिपूरची हिंसा असेल, सिंदूर ऑपरेशनमध्ये केंद्र सरकारची भूमिका असेल, चीननं केलेल्या आगळीकीवर प्रश्न विचारणे असेल, महिला, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, बेरोजगार, हातावर पोट असलेल्या कष्टकऱ्यांसाठी, महागाईच्या प्रश्नावर, महिला सुरक्षेच्या प्रश्नावर राहुलजी बोलतायत. त्यांचं बोलणं संसदेमध्ये कोणाला खटकतंय? केंद्र सरकारला, पंतप्रधानांना? द्या ना उत्तर. तुमचा परराष्ट्र मंत्री संसदेत बोलायला तयार नाही अमेरिकेच्या व्यापार कराराबद्दल. कृषी मंत्री वेगळं बोलतायत, तुमचे व्यापार वाणिज्य मंत्री कृषी मंत्र्यावर ढकलतायत.
अमेरिका रोज सांगते की आम्ही आमच्या अटीवर हा करार केला आणि भारत सरकार बोलायला तयार नाही. इथला शेतकरी, इथले छोटे उद्योजक अमेरिकेला लुटण्यासाठी सोडणं हे केंद्र सरकारचं काम आहे का? केंद्र सरकारला त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देणं हे तर विरोधी पक्ष नेत्याचं काम आहे, पण तुम्हाला ऐकायचं नाही. तुम्ही राहुलजींना ईडी सीबीआयची भीती दाखवली, माध्यमांमधून, सोशल माध्यमांमधून त्यांना बदनाम केलं, त्यांच्या वयोवृद्ध आईला तुरुंगात टाकण्याची भीती दाखवली, त्यांचा पक्ष फोडला, त्यांचे सहकारी फोडताय, त्यांच्या सुरक्षेबद्दल त्रुटी ठेवताय. हे सगळं करूनही राहुलजी गप्प बसत नाहीत, बोलतायत, कारण राहुलजी गांधी हा या देशातल्या जनतेचा आवाज आहे, शेतकऱ्यांचा, बेरोजगारांचा आवाज आहे, दलित आदिवासी अल्पसंख्याकांचा आवाज आहे आणि यांचा कोणाचाही आवाज ऐकायचा नाही. हीच भूमिका नरेंद्र मोदी यांची आहे, हीच भूमिका केंद्र सरकारची आहे. पण आता तुमचं बिंग फुटलंय. अमेरिकेसोबत तुमच्याकडे अशी काय गुपितं होती डोनाल्ड ट्रम्प साहेबांकडे म्हणून तुम्ही मान तुकवली? एप्स्टीन फाईलमध्ये किती जणांची नावं आहेत, का नावं आहेत, कोणाची नावं आहेत, सिद्ध करतो म्हणले ना राहुलजी. किरण रिजिजूंनी सभागृहामध्ये सांगितलं की तुम्ही जे आरोप करताय ते सिद्ध करा. राहुलजी म्हणले सिद्ध करतो. लोकसभा अध्यक्षांनी त्यांना रोखलं. हा बनाव आम्ही काल बघितला. तुम्हाला राहुलजींचं बोलणं नको आहे, तुम्हाला राहुलजींनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर द्यायची नाही, तुम्हाला राहुलजी तुमच्यावरचे आरोप सिद्ध करतायत त्यालाही सामोरे जायचं नाही. पंतप्रधान पळून जात आहेत, गृहमंत्री पळून जात आहेत, व्यापार वाणिज्य मंत्री सभागृहामध्ये नाहीत, कृषी मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नाहीत, परराष्ट्र मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नाहीत. हे केंद्र सरकार आहे का पळून जाणाऱ्यांची टोळी आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतो. राहुलजींवर तुम्ही प्रस्ताव आणाच, या देशाला दिसू द्या की केंद्र सरकार राहुलजींना किती घाबरतं. भारतीय जनता पक्ष राहुलजी गांधी यांचा आवाज बंद करण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकते हे या देशाला एकदा दिसूच द्या. तुम्ही प्रस्ताव आणा, राहुलजी घाबरणार नाही, काँग्रेस घाबरणार नाही.